या भारतामध्ये Emergency आणीबाणी लागू झाली आणि त्यातून उभ्या भारताला एका बंदीशाळेमध्ये परिवर्तित करण्याचा प्रयत्न झाला की सामान्य माणसाचे संविधानाने दिलेले अधिकार हे देखील काढून टाकण्यात आले. श्रीमती इंदिरा गांधी यांना पराजय समोर दिसत होता, त्यावेळी त्यांनी संपूर्ण संविधान बदलवलं.
एक प्रकारे बाबासाहेबांच्या संविधानाची पूर्ण हत्या करण्यात आली. लोकसभेचे नियम बदलले, कोरमची आवश्यकता नाही, 2/3 मेजॉरिटीची आवश्यकता नाही, असे सगळे नियम बदलले.
लोकशाहीचे सगळे पुरस्कर्ते यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे देखील त्या ठिकाणी झालं.
त्याही वेळी Loktantra सेनानींनी एक मोठा संघर्ष केला होता.
उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी अन पाप भाग्यशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.